नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण शिवाजी शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत आणि यांच्याकडील आज गायचे रेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांचे कमेंट असतात की टॉपचे गिर गाय दाखवा. तर तुम्हाला टॉपची गिर गाय खरेदी करायचं असेल तर गणेश शेठ तसेच शिवाजी शेठ, संभाजी शेठ यांच्याकडे उपलब्ध असतात. शिवाजी शेठ, काय सांगितलं याचं?
हां, ह्या गायची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय.
60,000 रुपये सांगताय.
हो.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. 60,000 रुपये सांगतात मालक. दुधाचं काय राहील?
शेठ ते 10 प्लस राहील.
वेताला कसली?
पहिला रुये.
पहिल्या रुपये.
हो.
पाहता मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर किंमत त्यांनी सांगितलेली. 2 नंबरच्या गायचे
तिचे आपण 65,000 रुपये सांगतोय.
65,000 सांगताय का?
हो.
शांत स्वभावाची आहे ना?
एकदम शांत स्वभावाचे गाय आहेत, काय अडचण नाही.
ती पण पहिल्या रोज दिसते.
हो, ते बी पहिला रोज.
पाहता मित्रांनो, ही ओरिजिनल गिरगायची कालोड आहे आणि पहिल्या रोज आहे, खूप मोठ्या मापाची आहे. काय किंमत सांगितली शिवाजी?
65,000 रुपये सांगितले.
65,000. यावरात बसल्यावर
कमी जास्त होईल ना. दाताला दोनच दात आहे.
2 दात आहे का?
हो.
मित्रांनो, ही 2 दात कालोड आहे आणि शांत स्वभावाची कालोड आहे. खरेदी करायचं असेल तर शिवाजी शेठ यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची कालोड खरेदी करू शकता. हिचं काय सांगितलं शिवाजी शेठ?
तिचे 65,000 रुपये किंमत सांगतो आपण.
65,000.
हो.
टॉप क्वालिटीची गाई आहे. पाहताय मित्रांनो, ज्यांना गिर गाई संदर्भात माहिती आहे त्यांनी पाहून घ्या गाई कशा स्वरूपाची आहे.
तिला अजून एक महिनाभर टाईम आहे.
काय किंमत सांगितली म्हणले?
65,000 रुपये.
65,000. या वरात बसल्यावर कमी होणार.
कमी जास्त होईल थोडंफार. हो.
आज किती आहेत टोटल?
आज 12 गाय आहेत.
12 गाई आहेत.
हो.
पाहता मित्रांनो, तुम्ही 3 गाई पाहिल्या, अजून इतर गाई पाहू आपण. आणि हिचे सुद्धा या वरात बसल्यावर 4-5 हजार नक्कीच कमी होतील, तुम्हाला गाई उपलब्ध होऊन जाईल. शिवाजी शेठ, हिचं काय होईल?
हां, तिची आपण 65,000 रुपये किंमत सांगतोय.
65,000 सांगताय.
हो.
शांत स्वभावाची आहे.
एकदम शांत आहे.
व्यवहारात बसल्यावर 60 पर्यंत होईल.
हो, 60पर्यंत होईल बरोबर.
फायनल 60 पर्यंत.
हो.
पाहता मित्रांनो, 60,000 पर्यंत फायनल होईल. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिले, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
पाहता, शांत स्वभावाची गाई आहे. हिचं काय सांगितलं?
तिची आपण 60,000 रुपये किंमत सांगतोय.
60,000 रुपये.
हो.
55,000 पर्यंत यावर होईल.
हो, होईल. तिला अजून एक 15 ते 20 दिवस टाईम आहे.
हा, किती वेताची आहे?
एकदम हे दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेताला आहे का?
हो.
दाताला
दाताला 6 दात आहे.
7. दुधाच काय राहील?
12 प्लस राहील ते.
शिवशेठ, हिचं काय होईल?
हे गायची 55,000 रुपये किंमत सांगतोय.
55,000. 50,000 यावर होईल फायनल.
हो, यावर होईल 55.
दुधाचं काय राहील तिचं?
ते 10 प्लस राहील.
10 प्लस राहील.
हो.
पाहता मित्रांनो, गाय अशा स्वरूपाची आहे आणि शांत स्वभावाची आहे. पाहताय, गायला कुठेही हात लावा, गाय हालचाल करत नाही. शांत स्वभावाची गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हा, हिचं काय होईल?
सांगायला 70,000 रुपये किंमत सांगतोय.
70,000 सांगताय, व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
हो, कमी जास्त होईल.
दुधाचं काय सांगितलं?
ती 14 लिटरची गॅरंटी घ्यायची, फुल गॅरंटी.
14 लिटरची फुल गॅरंटी
दुसऱ्या दाताला आहे, दाताला सहा दात आहे.
आहे. फायनल काय होईल?
फायनल 4-5 हजार फरक होतो सीट आपला.
पाहता मित्रांनो, गायचा चेहरा, माथा आणि गायचे सड कास पाहून तुम्ही गाय खरेदी करू शकता.
हो, आणि आपण
हा, या गायचं काय सांगितलं?
त्या गायची आपण 71,000 रुपये किंमत सांगतोय.
71,000.
हो, लिलोडी गिअरमध्ये
दुधाचं काय होईल तिचं?
ते 10 प्लस चलन सीट.
वेलेली का आता?
नाही, सध्या गाभण आहे, ते 2-1 दिवसात खाली होईलच.
हा,
हो, एक दिवसात खाली व्हायलाच आहे. एकदम शांत स्वभावाची आहे.
फायनल काय होईल?
आता हो, होईल थोडं कमी जास्त.
65 पर्यंत होईल. मित्रांनो, खरेदी करायचं असेल पूर्णतः खात्री असते यांच्याकडे आणि शांत स्वभावाचे गाई उपलब्ध असतात. पाहता मित्रांनो, असे शांत स्वभावाचे गाई आहेत. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशा स्वरूपाची गिर गाई आहे. हा, या गाईचं काय होईल?
ते काय 70,000 रुपये किंमत सांगतो. तिला सध्या 4 दिवस जणून 4 दिवस झालेले आहेत.
70,000. हा,
त्याला 12 लिटर दूध चालू आहे.
आता किती टोटल?
12 लिटर दूध चालू आहे एका टाइम.
12 लिटर दूध चालू आहे, म्हणजे 14 लिटर देऊ शकते.
हो, 14 नाही 13 लिटर दूध देऊ शकते काय.
हा हा,
एका टायमाला 6 लिटर दूध चालू आहे. चौथा दिवस झाला आज जणून.
आता सध्या पाहताय मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर तुम्हाला 2 टायमाचं दुधाचं मोजमाप करून तुम्हाला गाई उपलब्ध होऊन जाईल. बरोबर.
हो,
दाताला कशी आहे म्हणजे फायनल काय होईल हिचं?
त्याला 6 दात आहे. दुसऱ्या त्याला काय 1000-5 हजाराचा फरक करतो आपण, ज्यादा काय फरक करत नाही.
मित्रांनो, सांगितलेल्या किमतीपेक्षा 4-5 हजारांनी तुम्हाला स्वस्त करून गाई मिळेल.
उठ.
हा, वेलेली गाई आहे ही.
हो, आता सकाळी वेलेली आहे.
हा, हिचं काय सांगितलं?
तिचे 65,000 रुपये सांगतो आपण.
65,000 सांगितलं का?
हो, त्याच्या खाली कारवड आहे.
पाहता मित्रांनो, वेलेली गाई आहे आणि 65,000 सांगतात.
हो
दुधाचं काय होईल?
सेट ते 13-14 लिटर दूध देईल काय.
14 लिटर दूध देईल.
हो, 13-14 लिटर काय दूध देईल आरामशीर.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे. 13 ते 14 लिटर दूध देईल. खाली काय आहे?
खाली कारवड आहे हिला.
कालोड आहे का?
हो,
काय किंमत होईल म्हणजे फायनलची?
तिचे 60,000 पण फायनल देऊ आपण.
60,000पर्यंत फायनल.
हो,
तुमचा फोन नंबर सांगा.
9307929538.
मित्रांनो, तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिला आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. त्यांच्याकडे एका वेळेस 15 ते 16 गाई उपलब्ध असतात आणि दर आठवड्याला त्यांच्याकडे तेवढ्या गाई असतात. खरेदीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीच्या गाई.
ठीक आहे, हे कारवड बाहेर बचत गायला.
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे. आणि खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. कुठेही हात लावा, हालचाल अजिबात नाही.
थांब, हळूच घे.
पाहता मित्रांनो, खूप शांत स्वभावाच्या गाई यांच्याकडे उपलब्ध असतात.
थांब, उभा जागे जागे उभा कर. दे पाठी जाऊ टाकून.
या गाईचं काय वैशिष्ट्य असतं म्हणजे?
ही हिचे लिलडी काय म्हणतात याला, हिचे पूर्णपणे कान पूर्णपणे काळे, पाय पूर्णपणे काळे, सड पूर्णपणे काळे.
म्हणजे देवाला दुधासाठी या गाईचा वापर केला जातो.
लिलडी म्हणतात. हो, देवाला महादेवासाठी दुधाचा गायचा वापर केला जातो.
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई खरेदी करायची असेल यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
एकदम म्हणजे कुठं बी बसा, काही अडचण नाही असं. एकदम शांत स्वभाव, चार साईडला चार सड.
इकडे बघा, इकडे बघा. असं असं बसा इकडे तोंड करून. हा. पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे. इकडे माझ्याकडे पहा एक मिनिट. ओके.